नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक लाईक ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आज आहे डिसेंबर सर्व देतो का सर्वप्रथम कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर राज्यात भावकाळी पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे दररोज भाग भाग्य जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर एकवीस डिसेंबर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पा। पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकूण वीस तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा का काढून झाकून ठेवा कारण की राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता राज्यातल्या परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो वीट वीट भट्टीवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमच्या विटा वाटल्यास कच्चे असल्या वा, तर झाकून ठेवा कारण की एकवीस ते सव्वीस जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडाचं कर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचं झाला तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबईसह पडणार आहे मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे राज्यात एकवीस ते सव्वीस डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सर्व सांगू इच्छितो की आता एकोणीस पर्यंत थंडीचं वातावरण तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे वीसला लगेच राज्यात आभाळ येईल आणि एकवीसला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आबाळ दाटून जाईल आणि मात्र एकवीस तारखेला म्हणतात राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसत म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेत त्याला सांगू इच्छितो की एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज येतात आणि परत एक सांगू इच्छितो आपले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असले तर सतरा अठरापर्यंत काम जाऊ नका कारण की सतरा अठरा एकोणीस डिसेंबरला तामिळनाडूकर मध्ये तिरुपतीकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून लक्ष द्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितलं तर तामुळ तामिळनाडू कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ आणि त्याच्यात नंतर महाराष्ट्र मध्य प्रदेश इंदोर पर्यंत राज्यात म्हणजे चार पाच राज्यात ह्या म्हणजे एकवीस ते सव्वीसचा चांगला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ज्यांचा कांदा काढणी आणि पुन्हा विशेष म्हणजे मका तिथे बऱ्याच शेतकऱ्याची काढणं जर तुम्ही काय करा बऱ्याच शेतकऱ्याची उत्तर माझ्याकडे गेल्याच्या नंतर मग असे उघड टाके तुम्ही काय करा मका काढून वाट्यात झाकून ठेवा कारण की एकवीसचा सप्टेंबरचा एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरचा पाऊस दररोज वेगवेगळा भाग करत करत म्हणजे सगळीकडेच पडणार आहे म्हणजे वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही पण भाग बदलत मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला परत एक निश्चित दिला जाईल हे पाहू शक हे पाहू शकतात हे आपला तेवीस ऑक्टोबरचा क्षण आहे याला तीन पाणी झाले तर तीन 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 फवारण्या देखील झाल्या आणि हे पाहू शकता पण राज्यातल्या द्राक्ष बागाय शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखे वीस तारखे वीस तारखेला तुम्ही कॅल्शियमचे लेवल वाढवा आणि तसेच तुम्ही काय करा पाण्याचं नियोजन करा कारण की पट्ट्यामध्ये देखील म्हणजे पाऊस म्हणजे पडणार आहे त्याच्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं म्हणून कॅल्शियमचे लेवल वाढले ते तुम्हाला सगळं माहीत आहे म्हणून एक हो माहीत असं मी सांगितलं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आपली जनावरे पाळीव प्राणी मध्ये एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान उघड्या बांधू नका झाडाखाली बांधू नका कारण की विजेच्या कडकडाटास कर पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्याचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद से नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा